नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाची ग्रुप सीसाठीची घेण्यात आलेली जी जाहिरात क्रमांक 118 2025साठीची जी टेक्निकल असिस्टंट या पदासाठीची परीक्षा होती, मेन्स एक्झाम, तर त्या परीक्षेचा निकाल जो आहे तर तो 24 डिसेंबर 2025 रोजी जे आहे तर रिझल्ट जो आहे तर तो लागलेला आहे. रिवाईज प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट जी आहे तर ती लागलेली आहे. तर रोल नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे, कॅटेगरी आहे, मार्क्स आहेत आणि रिमार्क्स आहे. यानुसार हे टेक्निकल असिस्टंट पदासाठीचा जो निकाल आहे तो तो लागलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी हा पेपर दिला होता तर त्यांनी लिस्टमध्ये त्यांचं नाव चेक करा. तर बघू शकता इथं उमेदवाराचे नाव आणि रोल नंबरनुसार, कॅटेगरीनुसार आणि गुणांच्या अनुसारचे आहे तर ही लिस्ट लागलेली आहे. MPSC आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेचा हा संपूर्ण निकाल आहे. याचं PDF जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्यावर मी उपलब्ध करून दिले आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब पण करू शकता. म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. Thanks for the watching.